नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, मी आता पंढरपूर तालुक्यातल्या रांजणी या गावातील शंकर अवताडे या शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी झेंडूच्या बागेमध्ये उभा आहे. या शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये आर्डॉर कंपनीच्या ड्रीम येलो या व्हरायटीच्या लागवडीतून अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट आपल्या शेतामध्ये आणला आहे. आता सध्या त्याचे तोडे सुरू झालेत. एकूण 3 तोडे झालेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा दर बाजारामध्ये या झेंडूला मिळतोय. खरं तर उन्हाळ्यामध्ये प्रामुख्याने झेंडूच्या शेतीमध्ये सेटिंगची खूप मोठी अडचण असते, कारण तितकं चांगलं सेटिंग होत नाही किंवा फुलांची संख्या इतकी येत नाही, उत्पन्न शेतकऱ्याला मिळत नाही. परंतु असं असून देखील या व्हरायटीतून ह्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेतलंय. आपल्यासोबत स्वतः शेतकरी शंकर आहेत, तसेच या कंपनीचे प्रतिनिधी म्हणून विकास सर देखील आपल्यासोबत आहेत. या व्हरायटीच्या संदर्भातली टेक्निकल माहिती देखील आपण त्यांना त्या ठिकाणी विचारणार आहोत. परंतु शंकर मित्रा, तुझं महाराष्ट्र माझामध्ये अगदी मनापासून स्वागत. आणि पहिला प्रश्न तुला हाच आहे की आजूबाजूला या भागामध्ये मोठा ऊसाचा टप्पा आहे आणि तू बघितलं तर आपल्या गावामध्ये नदी आहे आणि असं असताना देखील ऊस मका याचं प्रमाण जास्त असताना देखील तू झेंडू लागवडीचा निर्णय घेतलाय. मुळात हा झेंडू लागवडीचा निर्णय का घेतला आणि मग ह्याची सुरुवात कशी झाली, कुठं सापडलं तुला हे सगळं?
ही व्हरायटी मला यूट्यूबवर व्हिडिओ बघत असताना म्हणजे सर्च केलं की चांगल्या व्हरायट्या कुठल्या आहेत, त्यात मग मी सरांचा व्हिडिओ बघितला आणि तिथून मग सरांशी कॉन्टॅक्ट करून रोपं मागवली आणि त्याची लागण केली.
बर बर बर. मग आता लागवड केल्यानंतर तुझा शेतकरी म्हणून काय अनुभव आहे यातला?
लागवड म्हणजे ही व्हरायटी उत्पन्नाला जास्त आहे, त्याची फुटवे संख्या भरपूर आहे आणि एवढी फुटव्याची संख्या असून पण प्रत्येक फुल हे एकसारखं आहे, हे याचा म्हणजे विशेष आहे.
बर बर
आणि हे फुल असं कॉम्पॅक्ट आहे, गच्च आहे, लांबच्या मार्केटला चालणार आहे. हे दाबून जरी नेलं आणि परत मार्केटमध्ये जर ते पोत्यात किंवा कॅरेटमध्ये जर नेलं तर ते हाय असं फुल होतं, याची क्वालिटी टिकून राहते.
बर बर. साधारण किती गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि किती रोपं लागले ह्याच्यामध्ये तुला?
हे अर्धा एकरचा प्लॉट आहे आणि 2500 रोपं लागले त्यात.
बर, अर्धा एकरामध्ये 2500 रोपं लागलेत. बर, रोपं आणल्यापासून तू इतर व्हरायटी, आता तू अगोदरही झेंडू लावला आहे, तू मगाशी मला सांगत होता, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय फरक वाटतंय तुला लागवडीनंतर ज्यावेळेला आता उत्पन्न आलंय त्यावेळेला?
नाही, भरपूर फरक आहे, कारण ह्याचे फुटवे जे आहेत हे असंख्य फुटवे आहेत आणि एवढे फुटवे असून पण फुल एकसारखं आहे, मग जसं मी सांगितलं तसं.
बर बर.
आणि उत्पन्नाच्या बाबतीत म्हणलं तर डबल टेबल, दुसऱ्या व्हरायटीपेक्षा डबल टेबल उत्पन्न निघतं यातनं.
बाजाराचं काय चाललंय?
बाजारात आता ते पण असंच आहे, म्हणजे बाजारात या मालाला पडूच देत नाहीत व्यापारी, मला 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 करून ओढून घेतात.
बर,
आणि दराचं जर म्हणायचं गेला तुम्ही तर इतर व्हरायटीपेक्षा याला दर 10 रुपये जास्त मिळतो.
काय कारण वाटते तुला तसं होण्यापाठीमागं, किंवा व्यापाऱ्यांची मागणी जास्त असण्यामागं काय कारण आहे असं वाटतंय?
हे फुलच म्हणजे याची क्वालिटी जी आहे हे बॉलसारखं फुल आहे एकदम असं, हे दाबून जसं जरी सोडलं तर याची क्वालिटी खराब नाही होत.
हां हां
हां, किपिंग क्वालिटी एक नंबर.
अच्छा, म्हणजे किपिंग क्वालिटी चांगली आहे जी व्यापाऱ्याला पुढं फार महत्वाची गोष्ट.
हां,
काय अंदाज आहे तुझा रे, 20 गुंठ्यामध्ये किती रुपये काढशील असं वाटतंय ह्याचा आज रोजी अशा दराने विचार केला तर?
अशा दराने म्हणलं तर 1 लाख 1.5 लाख रुपये.
लाख 1.5 लाख रुपये किती महिन्यात होतील?
4 महिने कालावधीत.
4 महिन्यामध्ये 20 गुंठ्यात म्हणजे अर्धा एकराचा 1.5 लाख. उसाला लय भारी पडलो गिरी आपण.
होय.
ऊस 18 महिने ठेवतोय, ह्याला आपण 4 महिने ठेवतोय. विचार करा, मी मुद्दाम हा प्रश्न तुला काय विचारला की हा भाग ऊसाचा आहे काय, आणि ऊसाच्या भागामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं या पोरानं एक निर्णय घेऊन अशा पद्धतीनं फक्त 20 गुंठ्याची लागवड केली आहे आणि 20 गुंठ्यामध्ये तो ऊसाच्या तिप्पट पैसे त्या ठिकाणी मिळवणार आहे.
नाही नाही, मी
आपल्यासोबत विकास सर देखील आहेत. विकास सर, आपलं देखील महाराष्ट्र माझामध्ये स्वागत. खरं तर शेतकऱ्याकडून बाकीची माहिती घेतली असली तरी टेक्निकल माहिती तुमच्याकडून मला अपेक्षित आहे. हे सगळं पुढचं विचारायच्या ऐवजी उन्हाळ्यात कसं, पावसाळ्यात कसं, ह्याची क्वालिटी काय, फुटव्यांचं कसं, हे सगळं ठीक आहे. मला आज रोजी फक्त पहिलाच प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे, का हो बाजारामध्ये हजारो पद्धतीचे वाण उपलब्ध असताना तुमचा वाण का वापरला पाहिजे शेतकऱ्यांना?
तर कोणतीही व्हरायटी निर्माण करत असताना आपल्याला पहिला बघायला लागतं की शेतकऱ्यांच्या अडचणी काय, शेतकऱ्यांना पावसाळ्यात कोणत्या कोणत्या अडचणी येतात, थंडीत कोणकोणत्या अडचणी येतात, उन्हाळ्यात कोणत्या अडचणी येतात झेंडू चांगल्यात चांगला पिकवायसाठी, आणि तो मार्केटमध्ये गेल्यानंतर मार्केटला व्यापाऱ्यांना काय नेमक्या अडचणी येतात, त्यांना काय कोणत्या समस्यांना सामना करावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून हायब्रिड बनवावं लागतं.
बर. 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 बर.
जसं शेतकऱ्यांना ते सूट झालं पाहिजे आणि तसंच ते मार्केटला पण चांगली मागणी तिची आली पाहिजे. त्या दृष्टीने विचार करता उन्हाळ्यात सगळ्यात मोठी समस्या आहे की उन्हाळ्यात जादा टेम्परेचरला 40च्या पुढं 38च्या पुढं जर टेम्परेचर गेलं तर झेंडू हे पीक नाजूक असल्यामुळं वीक पडायला चालू होतं.
बर.
टेम्परेचर सहन न झाल्यामुळं तो झाड प्लॉट खराब व्हायला त्याची कळा सोडायला चालू होतो.
बर बर.
आणि पावसाळ्यात जर बघितलं तर पावसाळ्यात काय होतं, पावसाळ्यात भिजलेलं फूल मार्केटला जर पाठवलं तर ह्या फुलात पाकळीत पाणी राहिलं, फुलात पाणी राहिलं तर फूल मार्केटला जास्त ते खराब होतं.
बर. हां. बर बर.
आणि थंडीच्या दिवसात त्याचा मेन प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांचा की झाड उंची वाढत नाही, फुटवा वाढत नाही, त्यामुळं थंडीच्या दिवसात त्याला अपेक्षित शेतकऱ्यांना उत्पादन मिळत नाही.
बर बर.
ह्या सगळ्या समस्याचा आम्ही विचार करून अभ्यास करून त्याच्यावर ड्रीम येलो ही व्हरायटी अशी आणलेली आहे की ही उन्हाळ्यात 40-42च्या टेम्परेचरला तग धरते, स्ट्रॉंग उभा राहते, 40-42च्या टेम्परेचरला सुद्धा चांगली फुलते आणि तसंच एवढ्या टेम्परेचरला वाढ उंची फुटवा कुठेही कमी नाही. तसंच पावसाळ्यात सगळ्यात महत्त्वाचं ही जी पाकळी जी आहे ती पाकळी रबरगत आहे, त्यामुळे ह्यात पाणी राहत नाही. पाणी पाऊस पडलेलं पावसाचं पाणी निघून जाते आणि भिजलेलं फूल जरी मार्केटला पाठवलं तरी पण मार्केटला जास्त ते फूल खराब होत नाही. लांबच्या मार्केटला सुस्थितीत फुलं गेल्यामुळं मार्केटला व्यापाऱ्यांच्याकडून याला चांगली मागणी राहते. तसंच थंडीच्या दिवसात ही व्हरायटी थंडीला वाढ उंची आणि फुटवा जास्त असल्यामुळं थंडीला तगडी वाढणारी व्हरायटी असल्यामुळं हिला थंडीच्या दिवसात चांगलं उत्पादन मिळते.
अगदी खरं आहे. म्हणजे तिन्ही परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थितीवर मात करून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न शेतकऱ्याला देण्याची गुणवत्ता, क्षमता या तुमच्या व्हरायटीमध्ये. रोगराईचं कसं आहे, तुमच्या वाणाचं वैशिष्ट्य काय आहे? कारण हे बघा, शेतकरी शेतामध्ये उत्पादन घेतोय पण तो नैसर्गिक आपत्तीला फाईट करतोय, रोगराईला फाईट करतोय, त्याचा उत्पादन खर्च कमी व्हावा, त्याला फवारण्या कमी लागावा, यासाठी तुम्ही कंपनीच्या प्रतिनिधींनी किंवा कंपनीच्या संशोधन मंडळाने अशी काय काळजी घेतली का की बाबा ही व्हरायटी मूळचीच रोगाला कमी बळी पडते, असं काही नियोजन आहे का याच्यामध्ये जे शेतकऱ्याला फार महत्त्वाचं आहे?
अतिशय चांगला प्रश्न आहे सर तुमचा. तर एखादी व्हरायटीचं एखादं हायब्रिड लोकप्रिय व्हावं ह्यासाठी शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचं की रोगप्रतिकारक क्षमता त्या हायब्रिडमध्ये स्ट्रॉंग पाहिजे. नाहीतर हायब्रिडीकरण होताना जसं की आपण उत्पादन जादाच्या पाठीमागे लागलो आहे, पण त्यावेळेला हायब्रिड ते वीक होत चालले आणि ते रोगाला बळी पडत चालले.
अगदी
त्यामुळं चांगल्या उत्पादनाची व्हरायटी निवडून शेतकऱ्यांनी लावली आणि रोगाला बळी पडली तर तो पूर्णच प्लॉट फेल जातो.
अगदी बरोबर.
उत्पादन जास्त मिळायचं लांबच, पण प्लॉटच फेल जातो. तर त्या दृष्टीनं ही व्हरायटी, या व्हरायटीत आम्ही पहिला विचार केला की रोगप्रतिकारक क्षमता स्ट्रॉंग पाहिजे, तिथं कुठेही कॉम्प्रोमाइज नाही पाहिजे. विपरीत क्लायमेटला सुद्धा ती व्हरायटी एकदम स्ट्रॉंग आली पाहिजे. जास्त टेम्परेचरला 40-42च्या टेम्परेचरला सुद्धा ही बाग चांगली फुलली पाहिजे, फुल नरम नाही पडलं पाहिजे, वीक नाही पडलं पाहिजे. अशा पद्धतीने हायब्रिड निर्माण केलं.
साधारण झेंडूवर मुळातच कुठकुठले रोग येतात आणि त्याची काळजी कशी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे? सर सांगा, आपला ड्रीम येलो असेल किंवा आपल्या अजून बाकीच्या व्हरायटी असतील, झेंडूच्याच एकूण शेतकऱ्यांनी रोगराईच्या संदर्भात कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, मुळात त्याच्यावर कोणत्या रोगाचे अटॅक होतात आणि मग काळजी कशी?
हां, तर आता हा प्लॉट आपण बघतोय, आज एप्रिल महिन्यातला हा प्लॉट आहे. एप्रिल महिन्यात जर प्लॉट उभा राहत असेल तर जानेवारी फेब्रुवारीच्या थंडीतून एप्रिलकडे ज्यावेळेला जातो त्यावेळेला रात्रीची थंडी आणि दिवसाचं टेम्परेचर ह्यामधला गॅप वाढलेला असतो. आणि अशा परिस्थितीत बुरी आणि लाल कोळी अशा दोन रोगांचा प्रादुर्भाव उन्हाळ्यात जादा येतो. तर आपल्या शेतकरी बंधूंनी उन्हाळ्यात जर लाल कोळी कंट्रोल करायसाठी ओमाइट सल्फर, ॲबॅसिन सल्फर किंवा जे काही लाल कोळीसाठी औषध आहेत त्यात कॉम्बिनेशनसाठी सल्फर यूज करून स्प्रे करावं, जेणेकरून लाल कोळीच्या औषधात जर सल्फर मिक्स केलं तर तुमच्या औषधाचा रिझल्ट चांगला येतो. तसंच त्या सल्फरचा वापर बुरीसाठी, बुरी या रोगाला पण त्याचा फायदा होतो, जे बुरी येऊ नये म्हणून. अजून बुरीसाठी सुद्धा आपल्याला काही बुरीसाठी जे औषधं मार्केटला उपलब्ध आहेत ते स्प्रे करावेत. आणि झेंडूमध्ये अजून एक मोठा प्रॉब्लेम आहे की झेंडूत टेम्परेचर जास्त झालं, थंडी वाढली आणि ह्या क्लायमेटमधल्या बदलानं त्याला पिळ्याचा करपा येतो. आता पिळ्याचा करपा येण्यामागचं मेन उद्देश आहे की उबदार वातावरण, आणि उबदार वातावरणात दावणी मिलिड्यू हा रोग येत असतो. पण त्यावेळेला जर आपली बाग वाढीच्या काळात असेल, फुटव्यांची संख्या, फुटवा आणि वाढीच्या काळात जर असेल तर ती झाड कवकवीत असतं आणि कवकवीत झाडात दावणीचा लवकर अटॅक होतो. आणि तसं होऊ नये म्हणून आपल्याला झाड स्ट्रॉंग ठेवण्यासाठी ताकद, ब्ल्यू कॉपर, टिल्टेम 45, साप असे बुरशीनाशक वापरून 0050, 05234 सारखी फर्टिगेशन देऊन झाड आपलं स्ट्रॉंग बनवावं. जर झाड स्ट्रॉंग बनलं तर दावणीसारखा रोगाचा अटॅक होणार नाही. आणि तरी पण जर आपल्याला कुठं तर दावणीचा अटॅकची शक्यता वाटली तर आपल्याला दावणीसाठी कॅब्रिओ टॉप, आमिस्टार टॉप, रोडोमिल सारखी स्प्रे करून आपली बाग दावणीपासून वाचवली पाहिजे आपण.
खरं तर विकास सर, साधारण जर एक एकराचं गणित घातलं तर एकरामध्ये किती झेंडूची रोपं लागवड करावी? कारण शेतकऱ्यांची बऱ्याच वेळा ती अंतर कमी किंवा जास्त होतं किंवा चुकीच व्हायची शक्यता असते. किती लागवड केली जावी आणि सरासरी काय उत्पन्नाची अपेक्षा असते एका एकरामध्ये, किंवा तुम्ही काय टार्गेट आहे, कंपनी कशी अवरेज काढते एखाद्या गाडीचं, तसं तुमचं काय अवरेज आहे एकरीचं?
ओके, तर सर्वसाधारणपणे आपण दोन बेडमधलं अंतर 5 फूट असावं आणि एका बेडवर आपण दोन लाईनी ड्रीपच्या दोन्ही बाजूला एका ड्रीपला दोन रोपं अशाप्रमाणे एकरी 10,000 रोपं लावली पाहिजे शेतकऱ्यांनी. आपण पहिला जर 8-10 वर्षापूर्वी जर मागच्या काळात बघितलं तर एकरी आपण 5 ते 6 हजार रोपं लावत होतो. पण जसं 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 काळ बदलत गेला, वातावरण बदलत गेलं, निसर्ग बदलत गेला, तसं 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 झेंडूचं लाईफ कमी होत गेलं, आयुष्य कमी होत गेलं. त्यामुळं आता झेंडूचं लाईफ 45 दिवसात झेंडू चालू होतो आणि तिथून पुढं 2.5 महिन्यात प्लॉट संपतो. म्हणजे टोटल 4 महिने ही या झेंडूचं आयुष्य झालेलं आहे. आणि एवढ्या 4 महिन्याच्या काळात जर तुम्ही रोपांची संख्या जर कमी ठेवली तर अपेक्षित उत्पादन तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्हाला एकरी 10,000 रोपं लावावीत आणि पर प्लांट 1.5 ते 2 किलो उत्पादन जर मिळालं तर एकरी आपल्याला 15 टन उत्पादन चांगल्यापैकी मिळू शकते. आणि मार्केटला दर कमी जास्त जरी झाला तरी एक एकऱ्यात आपल्याला 1.5 ते 2 लाख रुपये आरामात उत्पादन मिळणार.
अगदी खरं तर शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळावं हाच आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे, हा अट्टास आहे. मी कधी सुरुवातीला म्हणालो तसं आमच्या पंढरपूर तालुक्यातल्या रांजणी गावच्या शंकर अवताडे या आमच्या तरुण शेतकरी मित्रानं आजूबाजूला ऊसाचं क्षेत्र मोठं असताना, गावाला नदी भरपूर पाणी असताना देखील आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीने झेंडूची लागवड केली आहे. आणि झेंडूची लागवड करताना त्यानं ड्रीम येलो नावाचा अतिशय दर्जेदार आणि बाजारामध्ये ताकदीचा असलेला वाण त्या ठिकाणी निवडला आहे. खरं तर मुळात कुठल्याही गोष्टीची जर सुरुवात करायची झाली तर वाणाची निवड हा सगळ्यात गोष्टीचा पाय आहे. तुम्ही जर बीज जर चांगल्या पद्धतीचं निवडलं तर पुढे येणारं उत्पन्न, येणारं भविष्य त्या ठिकाणी निश्चितपणानं चांगलं असणार आहे. आणि शंकरनी नेमकं तेच केलंय. त्यांनी आर्डॉर कंपनीच्या ड्रीम येलोची लागवड आपल्या शेतामध्ये केल्यामुळं त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला अगदी उन्हाळ्यामध्ये हाय टेम्परेचर सोलापूरचं वातावरण असताना देखील त्या ठिकाणी या शेतामध्ये उन्हाळ्यामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट त्या ठिकाणी आलाय. तुम्ही जर फुलं बघितली, अख्खा प्लॉट बघितला तर पूर्ण फुलावर तेजी, साईज अतिशय चांगली आहे, बॉल शेप आहे, कॉम्पॅक्ट साईज त्याची अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे फक्त फुलच चांगलं नाही तर फुल ज्या झाडाला येते त्या झाडाची क्वालिटी, त्याचं जीवनमान ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. एकूण शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं यासाठी फुटव्याची संख्या फार महत्त्वाची असते, ती फुटव्याची संख्या देखील अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. शेतकरी शेती करायला जातो परंतु रोगराईमुळे तो बऱ्याच वेळा अडचणीत येतो, म्हणून रोगराईवर सामना म्हणून या कंपनीनं अगोदरच या त्या ठिकाणी वाणाची डेव्हलप करताना हा वाण सर्व पद्धतीच्या हंगामामध्ये रोगराईला चांगल्या पद्धतीला फाईट करेल, वातावरणाला चांगल्या पद्धतीचा फाईट करेल अशा पद्धतीचं संशोधन करून हा वाण डेव्हलप केल्यामुळं या वाणाच्या अंगातच ते मूळचे गुण आहेत, जे गुण उन्हाळ्यामध्ये उन्हाला फाईट करत, पावसाळ्यामध्ये पावसाला फाईट करत आणि थंडीमध्ये थंडीला फाईट करत त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा राहतात. खरं तर विकास सर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाणाची असते आणि तेच काम तुम्ही अतिशय चोख, अतिशय चांगल्या पद्धतीने करताय. तुमच्या आर्डॉर कंपनीच्या ड्रीम येलोचा आपल्या महाराष्ट्र माझावरचा हा दुसरा व्हिडिओ आहे आणि तुम्ही शेतकऱ्याला अतिशय प्रामाणिकपणे हे सगळं देताय, म्हणून मी महाराष्ट्र माझाकडून खरं तर तुमच्यासोबत अतिशय प्रामाणिकपणे ही माहिती शेतकऱ्याला द्यायचा प्रयत्न करतोय. खरं तर येत्या काळामध्ये देखील अनेक वेळा तुम्हाला ह्या आर्डॉर कंपनीच्या ड्रीम येलोचे अनेक व्हिडिओ तुम्हाला महाराष्ट्र माझावर पाहायला मिळतील. वेगळं वातावरण, वेगळा शेतकरी, वेगळा अनुभव आणि वेगळी चर्चा त्या निमित्तानं त्या ठिकाणी होत राहणार आहे. तुर्तास तरी आज या ठिकाणी थांबूया. शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न आणि शेतकऱ्याला चांगला नफा मिळवून देणारा हा वाण त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांनी अधिकाधिक आपल्या शेतामध्ये लावायला हरकत नाही. कॅमेरामन महेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, रांजणी.